नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum-Chandgad Live News म्हणजेच D.B.C.Live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून मी आज संपादकीय विषयाकडे आपल्याला घेऊन जात आहे. आजचा विषय आहे निवडणुका संदर्भातील जो घोळ आहे तो घोळ दूर होईल का? आता हा घोळ दूर होणे अपेक्षा नाहीच आहे. ज्या पत्रकार परिषदेमध्ये राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केले की निवडणुकीच्या तारखा त्यांनी देऊन टाकल्यामुळं हा घोळ दूर होणार नाही. त्याच्यासाठी जे किरकोळ स्वरूपाचं जे काही त्यांनी स्वरूप सांगितलं ते पण न पडण्यासारखं आहे. पण असो, एकंदरीत ह्या याद्या ज्या आहेत निवडणुकीसंदर्भात याद्याच्या बाबत निर्दोषपणा व्यक्त केला जात आहे. निर्दोष ज्या आहेत त्या करण्यासाठी निवडणूक आयोगाला वेळ होता किंवा त्यांनी वेळ देणे गरजेचे होते. 4-6 महिन्यानंतर निवडणुका घेतल्या असल्या तरी काही फारसं फरक पडला नसता, असं जे विरोधकांचं म्हणणं आहे त्या म्हणण्याला आता पुष्टी मिळत आहे. याद्या सदोष आहेत, निर्दोष आहेत हे पाहणे गरजेचे असल्याचे स्पष्ट होत आहे आणि ते काम होतं कुणाचं? निवडणूक आयोगाचं. याद्या निर्दोष याद्या असणे गरजेचे होते. आता याद्या सदोष असून देखील त्या याद्याकडे गांभीर्याने पाहिलं गेलं नाही हे इथं आपल्याला पाहायला मिळतं. यादीतील ज्या काय उणीवा किंवा त्रुटी आहेत त्याबाबत विरोधी पक्षांच्याकडून पुरावे दाखल देऊन त्यावर प्रतिक्रिया सर्वच विरोधी पक्षातून झालेल्या आहेत. नुकताच फार मोठा एक व्यापक असा आक्रोश मुंबईमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या बंधूंच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सहयोगातून राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार स्वरूपात हा मोर्चा काढण्यात आला होता. पण एवढा मोठा मोर्चा, इतक्या लोकांनी त्यामध्ये घेतलेला सहभाग पाहता निवडणूक आयोगाने वास्तविक या याद्या दूर करण्यासाठी कालावधी घेतला पाहिजे होता आणि त्या कालावधीमध्ये याद्या दुरुस्तीचे काम करून घेता आलं असतं. अगदीच जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिन्याकडे जरी निवडणुका झाल्या असत्या तर निवडणूक आयोगावर विश्वासार्हता वाढली असती. पण जो मुख्य निवडणूक आयोग देशाचा केंद्रीय मुख्य निवडणूक आयोग, त्याप्रमाणेच राज्याचाही निवडणूक आयोग आहे हे इथे आपल्याला पाहायला मिळाले. जे पत्रकार परिषद काल नुकतीच घेण्यात आली निवडणूक आयोगाकडून, त्यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला निवडणूक आयोगाने फारसं समर्थने उत्तर दिले असे वाटत नव्हते किंवा शेवटी त्यांनी अगदी महत्त्वाच्या प्रश्नाच्या वेळी बगल दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. नो कॉमेंट्स म्हणून त्यांनी त्या प्रश्नावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून आले. म्हणजे एक व्यक्ती संपूर्ण महाराष्ट्राच्या मतदारांना मी म्हणेन तेच पूर्व असे म्हणू शकते का, असा इथं आभास झाल्याचे आपल्याला दिसून आले. एवढ्या लोकांची जर तक्रार असतील तर खरं तर तक्रारीचं निरसन करणे, यादी निर्दोष यादी तयार करणे हे काम निवडणूक आयोगाचं होतं किंवा आहे. मात्र ते भविष्यात होईलच का ही देखील आता शंका आहे. चुकीच्या पद्धतीचे जे पत्ते, चुकीच्या पद्धतीचं वय, चुकीच्या पद्धतीचं एकंदरीत एका घरामध्ये असलेली संख्या, हे सगळं जर पाहिलं तर संपूर्ण चुकीचं असून देखील ते मतदारांना स्वीकारूनच त्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे का, अशा प्रकारचा हा इथं अर्थ होऊ शकतो. वास्तविक हे चुका ज्या आहेत त्या दुरुस्त झाल्या पाहिजे होत्या आणि ते होणं गरजेचं आहे. आणि अशा असताना जे आपण आता अनेक प्रकारचे ज्या पद्धती आहेत या अस्तित्वात आल्याचे आपण पाहतो. आता बॅलेट पेपर देखील जो आहे तो तुम्हाला त्या मशीनमध्ये तुम्ही कुणाला मतदान केला हे पाहायला मिळणार नाही. अशा प्रकारच्या ज्या टीका टिप्पण्या विरोधी पक्षाकडून केल्या जात होत्या त्याला <clears throat> समर्थनही असं त्याला उत्तर आयोगाकडून हवं होतं, मात्र ते आयोगाकडून उत्तर आलेलं नाही किंवा ज्यावर संशय व्यक्त होत आहे त्यावर सारवासारवी केल्याचे इथं आपल्याला पाहायला मिळतं. आता हे सर्व प्रश्न जे आहेत ते गेल्या कितीतरी जवळजवळ वर्षापासून विरोधक मोठ्या मोठ्या माध्यमातून पुढं आणत आहेत, पण त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. मुळातच यावर संशय व्यक्त होणे साहजिकच आहे. निवडणूक आयोगानं संपूर्ण देशपातळीवर किंवा राज्य पातळीवर जर विचार केला तर निपक्षपातपणे आपलं भूमिका बजावणे गरजेचं आहे. कालच याबाबत आपण पाहिलं की पुन्हा सत्ताधारी निवडणूक आयोगाच्या बाजूने म्हणजे समर्थनात वक्तव्य करत आहेत काय असे वाटत होते. भाजपचे मंत्री राज्यातील आशिष शेलार यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यांनी देखील जणू काही आपण निवडणूक आयोगाचं समर्थन करत आहोत अशा प्रकारचे त्या ठिकाणी हे मत व्यक्त केले. त्यांनी वेळोवेळी या याद्यांना जातीय स्वरूपाचा रंग देण्याचा प्रयत्न केल्याचं आपण पाहिलं. मतदार याद्यासंदर्भात जो विरोधकांचा आवाज जो आहे त्यामध्ये कोणा एका जातीच्या बाजून किंवा असं ठपका ठेवून त्यांचा मतदारांच्या संदर्भात ठपका ठेवून त्यांनी केलेला जो आरोप आहे तो नाही आहे. त्यांनी कुणाच्या कुठल्याही जातीच्या व्यक्तीचं किंवा समूहाचं नाव न घेता ज्या याद्या आहेत त्या दुरुस्तीची त्यांनी मागणी केली असताना आशिष शेलार यांनी मात्र या अमक्या काळामध्ये इतकं मतदान अमक्या अमक्या गटाचं झालं, अमक्या अमक्या समाजाचं झालं, अशा प्रकारे जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी आपण एक नमूद करायचं वाटतं की सध्या देशामध्ये गेली 10 वर्षे म्हणजे दोन दशकं, दोन टप्पे सत्ता केंद्रात हे असं होत असताना यावर टीका टिप्पणी करत असताना आयोगाच्या बाजूनच जणू काही आपण मैदानात उतरलो आहोत असे आशिष शेलार यांचे ते पत्रकार परिषद होती. आशिष शेलारनी एवढं समजून घेणे गरजेचे होते की ही जी मागणी आहे ती मतदार याद्या दुरुस्त करण्यासंदर्भातची मागणी आहे आणि त्यावर तुम्ही जे पत्रकार परिषद घेतला त्या पत्रकार परिषदेमध्ये जणू काही तुम्ही पत्रकार परिषद आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये ज्या भूमिका स्पष्ट झाल्या त्याकडं आपण जर पाहिलं तर एकंदरीत चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य त्यांच्याकडून झाले असंच म्हणावे लागेल. सत्तेमध्ये असलेले आमदार संजय गायकवाड यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे की ह्या याद्या चुकीच्या आहेत आणि ते मतदार इतके मतदार वाढले कसे. आता अशा प्रकारे जर सत्तेमधील असलेले देखील आमदार जर आपले मत व्यक्त करत असेल, केंद्रीय पातळीवर देखील अशा चुका दाखवण्याचा प्रयत्न कोणी एका खासदाराने केल्याचं आपण पाहिलं. एकंदरीत निवडणूक आयोगाच्या ह्या चुका आहेत त्या निवडणूक आयोगाने दुरुस्त करणे गरजेचं आहे. मात्र ही सर्वासर्व सत्ताधारी पक्षातील काही लोक का करत आहेत हे कळत नाही आणि एकंदरीत त्यामुळं जे निवडणूक आयोगाच्या बाबतीत जो विश्वासार्हता आहे ती विश्वासार्हता कमी होत असल्याचे इथं स्पष्ट दिसत आहे. आपल्याला आता या महाराष्ट्रातील निवडणुकांना सामोरं जावं लागेल आणि त्या निवडणुका संदर्भात आपण पाहतो की जे गडबडीतच ह्या सगळ्या घोषणा केल्याचे आपण पाहतो. हे वास्तविक पाहता मतदार यादीतील घोळ जो आहे तो दूर करणे गरजेचे होते. येणाऱ्या दिवसामध्ये जर असंच होऊ लागलं तर निवडणूक हव्याच कशाला, अशा प्रकारचे जे अभिप्राय लोकांतून येत असतील तर चुकीचे ठरणार. तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुम्ही आपले मत या कॉमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त करा. निवडणुका घेण्यापूर्वी मतदार याद्या गरजेचं आहे ना, हे तुम्हाला वाटते का की आहे त्या परिस्थितीमध्येच या निवडणुका व्हाव्यात? जे सत्ताधारी गटातील जे ठराविक लोक पुढे येऊन जणू निवडणूक आयोगाची बाजू आपण त्यांचे प्रवक्ते आहेत अशा प्रकारे स्पष्ट करता येते, ही योग्य आहे का? नेमकं तुम्हाला काय वाटतं आहे? तुम्ही आपले मत व्यक्त करा. थांबा इथं आपण. धन्यवाद.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.